ते मित्रमैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आपल्या यूट्यूबच्या नियमित एक प्रेक्षक आहेत, बघणारे आहेत एक ताई, आणि त्या ताईंनी आपल्याला काल 2 कलिंगड पाठवलेली आहेत. म्हणजे सरप्राईज गिफ्ट आहे. त्यांनी सांगितलं की एक सेकंड, त्या ताईंनी सांगितलं की माझं नाव वगैरे काही घेऊ नका, परंतु तरीही मी त्यांचं आडनाव फक्त घेते. माटे ताई आहेत आणि त्यांनी ही 2 कलिंगड, त्यांची इथे जवळ बहीण राहते आणि त्या पण ताई इथे येतात नेहमी, तर त्याच्यामुळे त्या म्हटल्या की सूर्योदयमध्ये जाऊन कलिंगड देऊन या सर्वांसाठी. तर हे 2 कलिंगड पाठवलेत आणि अगोदर एका ताईंनी आपल्याला दिलेलं कलिंगड आहे. असे हे तिन्ही कलिंगड आपण कापणार आहोत दुपारनंतर. परंतु आमची एक वैशाली आहे, तिला त्रास होतोय, म्हणजे तिला काहीतरी थंड खायचंय आणि त्रास होतोय, त्याच्यामुळे मग आता ताबडतोब एक कलिंगड कापते मी आणि तिला देते. वाव, हे बघा. त्यामुळे आता सकाळी पण सगळ्यांना देणार आहे आणि दुपारनंतर पण सगळ्यांना छान देणारच आहे. वैशाली ये, चल उभी राहा, मन नमस्ते, उभी राहून मन. ही आमची वैशाली आहे आणि तिला आता थोड्या वेळाने दवाखान्यात जायचं आहे, परंतु औषधांमुळे काय होतं, पोटात आग होते आणि मग तिला काहीतरी थंड खावंसं वाटतं. तर आता तिला हे कलिंगड कापून छान छोटे छोटे तुकडे करून द्यावे लागतात, कारण असंच खायते का छोटे तुकडे करून देऊ?
तुकडे करून द्या.
तुकडे करून देऊ ना, तिला तुकडे करून द्यावे लागतात छोटे छोटे. जा डिश घेऊन ये, मग तिला खाता येतात. हे असं लहान लेकरांसारखी काळजी पण घ्यावी लागते. डिश घेऊन ये एक, तुला कुठली हवी ती. ज्यांना त्रास होतो ना औषधांचा, उन्हाळ्याचा, त्यांना हे सगळं द्यावं लागतं ठेवून ठेवून, कारण आयत्या वेळेला मागितलं, थंड हवंय म्हटलं तर मग ते पाहिजे. घे, खायला सुरुवात कर, घे काढून ह्याच्यातलं.
मी बोललो, तुम्ही घ्या, तुम्ही पण दादा.
Thank you माटे ताई.
माझ्या तुम्हाला thank you.
हा थांब थांब थांब, हे घे.
तुम्ही दिलेलं कलिंगड मी खात आहे आणि मला खूप खूप आवडतं कलिंगड. Thank you.
<laughs> माटे ताई, तुमच्यासाठी आमच्या वैशालीने thank you सांगितले. खा चल. तिचे हात स्थिर होत नाही, तिच्या हातांना त्रास होतो, म्हणून तिला कधी कधी आहे ना भरवावं पण लागतं. बस राधाला भर, राधा ये ग, तुला पण भरवते. मला नको, मला औषध घ्यायचंय मला, मला नको.
दादा.
तिला दिलं ना, भरवलं ना, दादाला भरवलं. तू खा. हे बघ आणखीन देते थोडं.
राधाला पण देते, आणखीन कोणाकोणाला हवंय त्या सगळ्यांना देते.
मला नाही भेटत खायला.
एकटं आपण खातच नाही ना, आपल्याकडे पद्धतच नाही ना एकटं खायची. खा, येते का खाता बघ, प्रयत्न कर. ते आता आम्ही कापतोय कलिंगड. कोणतं कापायचं? हे मोठं आहे, हे जरा छोटे, तुम्ही ठरवा मग आपण कापू.
कोणतंही कापलं तरी ते कमीच जाणार आहे. एक
मोठं कापा, मोठं.
मोठं कापू? कोणतं?
कापा.
कापा.
कोणचं बी एक कापा काय आहे?
मोठं का?
मोठं कापा.
पण काका छोटं कापलं आणि पुरलं नाही तर?
छोटं कुठे मोठं सारखेच येते ते असं
मोठंही कापलं तरी
सारखेच आहे,
वाटतंय.
नाही तर पुरणार आहे.
दोन्ही सारखेच आहे, उगीच दिसायला दिसते.
हा सारखे ते असे वाटतंय तुम्हाला लोकांना.
तेवढं पुरते का?
हा.
पण मला असं वाटतंय की मोठं लाल नाही निघणार असं मला वाटतंय.
काय माहिती आहे.
लाल लाईन.
निघल निघल लाल.
निघेल का नाही?
तुम्ही त्याच्यावर चाकू ठेवला आता पाहून आले का?
ते कलिंगडवाला कसा कापतो?
हा. ते टाकी लावलं सारखं करा ते.
असं कापतो ना?
हो, तो असं हा.
दाखवायला दाखवायला
हा
हा.
कस्टमरला.
हा, मग आता तुम्ही सगळे आज कस्टमर आहेत, मी कलिंगडवाला आहे.
ते असं याने काय काढ ना बाई चाकून.
निघाला का नाही लाल?
निघाला ना लाल?
जास्त लाल नाही.
आहे आहे, जास्त लाल आहे काका. ते खालपर्यंत कट नाही काढता आला ना मला.
हा आहे आहे.
नाही, लाल निघाले.
मस्त ना? धर, सगळ्यात पहिलं तुला. तुला आवडतं ना जास्त?
ते गोड असतं जास्त.
आपल्या नेहमी यूट्यूब बघणाऱ्या ताई, तर त्या ताईंनी आपल्याला पाठवलंय.
हा.
माटे ताई आपल्या नियमित आपण चॅनल हे टाकतो की नाही, व्हिडिओ टाकतो की नाही यूट्यूबला आपले, तर ते रोज बघणाऱ्या माटे ताई आहेत. त्यांनी आपलं कलिंगड, भेळ पार्टी हे सगळे व्हिडिओ बघितले, पाणीपुरी पार्टी, आणि मग त्या म्हटल्या की अरे मी पण पाठवते, म्हणून त्यांनी त्यांची बहीण आहे इथे धायरीत राहते, तर त्यांच्याकडे पाठवलं.
छान गोड.
गोड आहे ना? आता ते त्यांना सांगितलं पाहिजे आपण. हा, मी तर काय म्हणलं, निघते का नाही?
नाही ते दिसत रवाळ रवेदार दिसत होते ते, तर गोडच असत.
छान निघलं ना?
हा. आपल्याला चालतच नाही बाबा एक थोडी ते.
हा, आज आपल्या सुधाजींना बरं नाही, मग सुधाजींना आपण एक फोड जास्त देऊ.
काय झालं?
हा, त्यांचे पाय दुखतात ना, कुठे आहेत पाय?
काय
मुंगे आले.
त्यांनी आज ठरवलंय, धरा एक घास घ्या, धरा हो, नको का? धर ग तुला. बघा आज त्या खायला पण तयार नाहीत.
पायाचा ते कलिंगडाचा काय संबंध?
आहे का काही संबंध?
मग काय
कलिंगड तोंडाने खायचंय, पायान थोडी खायचंय.
मला ना अशी बिमारी ना सहन नाही होत. तरी पण मी सहन करते, सांगत नाही. किती महिना झालाय जीव मला रात्री एवढा घाबरतो बापरे की कोणाला तरी सांगावं, कोणाला तरी बोलावं असं वाटत आहे.
काय करा माहितीये का, मी झोपते ना तर इकडेच या झोपायला, म्हणजे
हा, भीती.
मला लय रडायला येतं अहो, खरंच.
आपलं टेन्शन नाही.
माझे ते
तुझ्या इथं येईन तर जास्त परेशान होऊन जाईल.
मोकळी झाली ना.
दोघी रात्रभर जागतील. हा, तुम्ही रात्रभर जागाल दोघी जणी मिळून
तू झोपू नाही देशील त्यांना.
हा.
गप्पा मारत आहे ना.
दुसऱ्या दिवसपासून तुझ्याजवळ बसायला येते, तेही बंद होऊन जाईल.
कोण नाही, तीच मुलं मला बोलायची माहिती का? म्हणलं मला बसवत नाही तरी मला राग होती.
तरी बसवतो मी.
काका असेच लावतात ना कलिंगड? हा,
हा,
आपण हे लावू असे.
ते लावून का विकायला न्यायचं आहे का तुम्हाला?
हा, सगळ्यांना विकायला आज मी कलिंगडवाली आहे ना. हा, आणि तुम्ही सगळे कस्टमर आहे, कलिंगड विकत घेणारे म्हणजे खाणारे. माटेताईंना पण छान वाटेल ना. आणि असं छान सजवून खाल्ल्यावर कसं मस्त वाटतं, फ्रेश फ्रेश. चला घ्या, सुरू कर. घे वैशाली, घ्यायचं आणि पुढे सरकवायचं ताट.
डोसा
हा, ताट पुढे सरकव. आज थोडी वेगळी पद्धत. ताट घ्या पुढे आणि पुढे सरकवा.
ताई एवढं पकड
काकू घ्या.
नाही, नको.
सुरी नको देता.
मला नाही खायचं. खरंच नाही खायचं.
चाल काढून दे. थोडसा दे तुकडा.
लई नको, चावत नाही मग काय ते तुकडे टाकतो मग.
तुमची आणि आमची गलती.
हे काय काय
हो.
थांबा थांबा, त्यांना काढून देते, त्यांना काढून देते.
थांबा.
एक थोडं ते पुष्कळ झालं.
आपलं एक असली तरी बाजूला.
हे छोट्या छोट्या बाळासारखे आहेत ना हे.
नाही नाही, एवढी नकोय.
घ्या, त्याच्यातलं किती हवंय त्यांना द्या पलीकडं.
आम्हाला बाजार चावत नाही.
हे घ्या काकू.
नाही.
मला सुरी दे.
आबाळ नाही.
हा,
घ्यायचं
हे परत तसंच फिरवा. प्रीती, ए प्रीती,
ते फोन आहे.
हे परत तसंच फिरवा. ते खा, त्याच्यात टाकू नकोस.
नाही, तेच म्हणून म्हणलं काय हे तुकडे करायचे.
खाली ठेव, खाली ठेव, काही नाही. सुरी द्या इकडे.
आता नाही, चला.
घ्या नाही खाती. नाही नाही.
खा तुम्ही, खा ना. काका घ्या.
ताईला माहिती आहे मी खाई कशा असते.
गोड आहे.
मला काय चावतं आवडतं.
घेतलं.
₹5 पण.
आमच्या काकू आज रुसले आहेत, त्याच्यामुळं काकू एक पण कलिंगड फोड घेत नाहीयेत.
नाही नाही, रुसले नाही, मला नकोच आहे आज काय.
दे इकडे, दे दे.
लागलं तर उद्या काय, पण आज नको.
काय झालं काय?
कलिंगड लागणार कसं?
मारलाही तरी लागत नाही ते.
हा, लागणार कसं? आज एक फोड खाल्ली तर आम्हाला पण छान वाटेल, ज्या ताईंनी पाठवलं त्यांना खूप छान वाटेल. हा, एक घ्या, छोटी फोड घ्या आणि उद्या परत खा.
मीठ पाहिजे.
तुम्ही घ्या की.
कुठली बाळू?
कोण जास्त स्पीडनी खातंय ते बघू बरं. ते इकडं द्या, ताट द्या इकडं. काका नीट खा, काका काका मराठे काका नीट खा, ते तसं खाऊ नका, टाकून देऊ नका ना काकू. ओ काकू प्लीज खा, हट्टीपणा नाही करू.
नाही हो, माझं पोट बिघडत आहे, मी खरंच सांगते.
हो दे तुम्हाला, मी घेऊन जाते दवाखान्यात, मी घेऊन जाते.
नको दवाखान्यात.
तुम्हाला त्रास झाला की मी घेऊन जाते. उचला, खा लवकर. हा, छोट्या बाळासारखे तुकडे करून द्यायचे का? हा, मग चला उचला, पटपट उचला. गुड काकू गुड.
बरोबर दे ग.
दे ग त्यांना.
एखादी
देऊ का थोडस? हे घ्या अगरवाल काका. बर ते खा, ते खा.
आधी ते
काका ठेवा ना.
आपल्याला चावत नाही.
नाही ना, तेच तर.
उगाच घेऊन खायचं काय.
राधा.
तिला देते ना ह्याच्यातलं, हे तुम्ही सगळे खा, त्याच्यातलं देते.
तुम्ही का नाही घालत त्याला का?
आता खाण्यात सर्वजण.
काकू खात नाहीत म्हणून.
हा, मी खात नाही म्हणून.
हो
त्यांनी ते गुलाबी औषध घेऊन आले होता.
हो, मी औषध पिऊन आले म्हणून तर म्हणते नको मला.
हा, ते म्हणाले मला कसं इथं व्हायला.
मला कसं तरी होत.
बरं, ज्या ताईंनी दिलंय त्यांना आपण thank you पण म्हणलं पाहिजे.
मी सांगते ना, उद्या खाईन मी, तसंच ठेवते.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात इकडे द्या, काकांना द्या आमच्या, द्या इकडं,
मला
झालं झालं आता नको.
द्या इकडे.
दोन खाल्ले,
नको नको द्या
धर धर.
दोन खाल्ले बस.
काकूंना, उद्या देऊ परत. हे घ्या काका.
नाही, दोन खाल्ले मी, नको आता, नको.
हो खा हो एक.
दोन झाले ना.
बर हे घ्या.
नाही, ते सारखंच झालं.
अहो धरा.
एक आहे, एक आणि एक आहे, म्हणजे त्याला काय अलग आहे का?
बरं, सगळ्यांनी आपण thank you म्हणूयात.
Thank you. Thank you. त्यांनी सगळे
माटे
त्यांनी
ताईंनी आपल्याला कलिंगड दिलंय. वैशूताई काय वाटतंय तुला, thank you म्हणलं पाहिजे का नाही?
काय बरं म्हटलं तुम्ही? पुन्हा एकदा आज पण thank you.
आज परत
Thank you.
छान वाटलं ना गरमीत थंड
Thank you. Yes madam.
धन्यवाद.
हा,
त्या ताईनी दिले आपल्याला पाठवून. एक ताई आहेत माटे ताई.
धन्यवाद.
छान आहे टरबूज.
भारी आहे.
गोड आहे.
कसं आहे कलिंगड?
तुम्ही खाल्लंच नाही तर गोड आहे कुठून नाही.
खाल्ले की तुकडा.
त्यांना त्यांना विचार, कलिंगड कसं आहे?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. आणि कुणाला म्हणायचं thank you?
माटेताईंना.
हा, सांगा माटेताई thank you.
माटेताई कलिंगडसाठी thank you.
आणि असेच कलिंगड पाठवत जा.
असंच कलिंगड नेहमी पाठवत जा.
हा, उन्हाळा संपेपर्यंत.
रोज त्याला रोज येऊन खायला.
काय द्यायचं? हे घ्या. हा टाका. वेदे काका घ्या एक फोड.
थोडी अर्धी द्या.
सुधाजी तुम्ही घ्या, अर्धी घ्या. वेदे काकांना अर्धी द्या.
तर तुमच्यासाठी कापास लागते दुसरे.
वैशाली तू खा, हे रात्री कमी जेव, हे खा. तुम्हाला दिली?
नको.
हा हे घ्या काका, धरा.
नको, बस आता. नाही, जास्त त्रास होते.
बस सांगा.
मराठे काकांना द्या.
दोन खाल्ल्या. हा, यांना द्या घ्या.
काय खायचं?
त्रास जास्त खाल्ला ना त्रास.
नाही, सगळ्यांना खाऊ द्या पोटभर. ह्याच्यातलं कापते, मग अर्धा ठेवता येईल उद्या.
लिमिटमध्ये केलं बरं आहे.
दे कट करून देऊ का?
हे घ्या, हे टाका.
सुरू.
ते हे वैशाली, हे तुझं कलिंगड खा. ह्याच्यात टाका बाकीच्यांनी. कसं वाटलं कलिंगड ताई? माटेताई, कलिंगड खूप छान आहे. सगळ्यांनी आवडीने पोटभर खाल्लं आणि सगळे तृप्त झालेत.
कापता काय एवढं? नाही, मला नको मला हे निघतच नाही, काय करत नाही.
उन्हाळ्यामध्ये सगळ्यांना
नाही, त्यांना कापून मधला तुकडा. नको का नको घ्या. मी नुसतं हाताने काढून घेतली. नको, आवडतच नाही, काय करत काय.
खा. हे काढलंय, खाऊन घ्या.
मॅडम ठेवा.
आता सगळं ओलं झालंय, चिकट झालं सगळं.
ते पुसावलं.
माटेताई खूप खूप धन्यवाद.
नाही.
तुम्ही जसं कलिंगड पाठवलं तसंच आमच्या सगळ्या सूर्योदय परिवाराला भेटायला पण या, हो की नाही? वैशाली, असं नाही खायचं, हे नीट खा, नीट खायचं व्यवस्थितपणे.
खाल्लं नाही तुम्ही, दोन्ही खाल्लं नाही. वैशालीने नाही खाल्लं, ते आजीने पण नाही.
असं नाही जास्त टाकलं की असं जास्त दिलं की टाकून नाही द्यायचं.